आहे life processing living organism part 2. Life processing living organism part 2 मध्ये आपलं जे चालू आहे reproduction. काय चालू आहे आपला? Reproduction. Reproduction मध्ये दोन मेन पार्ट्स पडतात, असेक्शुअल reproduction आणि सेक्शुअल reproduction. असेक्शुअल reproduction आपलं पूर्ण संपलेलं आहे. आपल्याला स्टार्ट करायचं आहे सेक्शुअल reproduction. काय चालू करायचं आपल्याला? सेक्शुअल reproduction स्टार्ट करण्याआधी हे दोन कॉन्सेप्ट समजून घेण्याचं महत्वाचं आहे आपल्याला. पहिली कॉन्सेप्ट आहे गॅमेट फॉर्मेशन, दुसरे आहे fertilization. Without gamete formation, without fertilization do not produce sexually new organism. Naveen organism तयार होण्यासाठी ह्या दोन स्टेप महत्वाच्या आहेत, गॅमेट फॉर्मेशन, फर्टिलायझेशन. पहिले बघू गॅमेट फॉर्मेशन म्हणजे काय, नंतर बघू आपण फर्टिलायझेशन. ज्याला गॅमेट समजलं त्याला फर्टिलायझेशन समजलं. समजलं इथपर्यंत? आता फर्स्ट स्टेप कुठली आहे मग? Gamete formation. Second step fertilization. चला, first definition of gamete formation. Gametes formation is the process by reproductive cells. Gamete formation कोणत्या सेलनुसार, कोणत्या सेल पासून होते? Reproductive cells. समजलं इथपर्यंत? Gamete, reproductive cells, germ cell सर्व एकच कॉन्सेप्ट आहे. हा, मग gamete formation process by reproductive cells, कोणत्या सेल पासून प्रोसेस घडते? Reproductive cells. समजलं इथपर्यंत? जसं आपण म्हणतो चहा कशापासून बनतो, तर चहा पावडर पासून. कॉफी कशामध्ये? कॉफी पावडर पासून. तसंच रिप्रोडक्टिव्ह सेल पासून काय होते मग? Gamete formation. काय डाऊट इथपर्यंत? फर्स्ट पॉईंट समजला व्यवस्थित? Gamete formation is a process by reproductive cells. Simple. Next, sperm in male, egg in female. आता गॅमेट जे असतात मेल मध्ये, स्पर्म कशामध्ये राहते? मेल मध्ये. जे रिप्रोडक्टिव्ह सेल्स आहेत, रिप्रोडक्टिव्ह सेल्स जे आहेत, एक्झाम्पल स्पर्म मेल मध्ये, एग कशामध्ये? फिमेल मध्ये. आर प्रोड्यूस, तयार झाले. समजलं इथपर्यंत? This is called as gamete formation. Gamete formation process by the reproductive cells, sperm in male, egg in female. हे झालं definition of gamete formation. Sperm मध्ये कोणते रिप्रोडक्टिव्ह सेल्स असतात? जर एमसीक्यूज मध्ये आलं किंवा ट्रू अँड फॉल्स मध्ये आलं, it is necessary for asexual reproduction, काय लिहिसाल?
Six.
False. True and false मध्ये काय लिहिसाल? फॉल्स. समजलं इथपर्यंत? मग गॅमेट फॉर्मेशन प्रोसेस कशासाठी नेसेसरी आहे?
Six.
Sexual reproduction. जर तुम्हाला जर विचारलं ना difference between sexual reproduction आणि asexual reproduction, तुम्ही त्याच्यामध्ये हा पॉईंट लिहायचा आहे. समजलं इथपर्यंत? It is necessary for sexual reproduction. काय नेसेसरी? Gamete formation. Clear समजत आहे की नाही? Are produce in testis. Sperm तयार होतो टेस्टिस मध्ये. हे आपल्याला मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम मध्ये बघायला भेटेल. हे लक्षात ठेवायची बी गरज नाही, फक्त समजून घ्यायचं की स्पर्म तयार होतो टेस्टिस मध्ये आणि एग तयार होतो ओव्हरी मध्ये.
समजलं इथपर्यंत? कारण गॅमेट फॉर्मेशन बघताना नेमकं गॅमेट कुठे तयार होतो हे बी बघायला लागेल ना आपल्याला. मग मेल मध्ये तयार होतो टेस्टीज मध्ये, फिमेल मध्ये तयार होतो ओव्हरीज मध्ये. समजलं इथपर्यंत? ह्या सगळ्या स्टेप आपण व्यवस्थित बघणार आहे. सायंटिफिकली जे पण बुक्स मध्ये दिलं सगळं बघू आपण. Next, gamete are haploid. Gamete कसे असतात? हॅप्लॉइड. हा महत्वाचा टॉपिक आहे, हा मुलांना काल पण समजला नाही. हॅप्लॉइड्स आणि डिप्लॉइड्स. आणि हा जो आहे हा झायगोट, झायगोट डिप्लॉइड राहतो. हॅप्लॉइड म्हणजे हाफ, हॅप्लॉइड म्हणजे हाफ. आता फॉर एक्झाम्पल क्रोमोझोम किती आहेत आपल्यामध्ये? क्रोमोझोम किती आहेत? 46 क्रोमोझोम. किती क्रोमोझोम आहेत? 46. पण गॅमेट मध्ये किती क्रोमोझोम असतात? 23. किती क्रोमोझोम असतात? 23. समजा फॉर एक्झाम्पल आता हा मेल गॅमेट आहे, हा फिमेल गॅमेट आहे. मग मेल गॅमेट मध्ये 23 क्रोमोझोम, फिमेल गॅमेट मध्ये 23 क्रोमोझोम, हे एकत्र आले, झायगोट फॉर्म झाला की याच्यामध्ये 46 क्रोमोझोम असतात. म्हणजे हे झाले हॅप्लॉइड. हे काय झाले? Haploid. Numbers of half chromosome is called as haploid. So gametes is also called as haploid chromosome. गॅमेट्सला काय म्हणतो आपण? Haploid chromosome. झायगोटला काय म्हणतो आपण? Diploid chromosome. एवढं समजलं आता मिनिंग? काल पूर्ण समजलं नाही सर, हॅप्लॉइड काय, डिप्लॉइड काय, मायटोसिस, मिओसिस, नंतर बघू आपण. एवढं समजलं? हा एक महत्वाचा पॉईंट आहे. मग गॅमेट्स आर हॅप्लॉइड म्हणजेच काय? Half numbers of chromosome. काय डाऊट? चला, each and every living organism having the chromosome number. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम क्रोमोझोम नंबर आहे. नॅचरली आपल्या बॉडी, आपल्यामध्ये, आपल्या सेलमध्ये 46 क्रोमोझोम आहेत, म्हणून आपण ह्युमन बिंग्स आहे. मग कॅटचा क्रोमोझोम नंबर वेगळा आहे, डॉगचा क्रोमोझोम नंबर वेगळा आहे, प्लांटचा क्रोमोझोम नंबर वेगळा आहे. ज्या ज्या ॲनिमल्स मध्ये सेल आहे त्यांच्यामध्ये क्रोमोझोम असणारच आहे ना. प्रत्येकाचा क्रोमोझोम नंबर वेगळा आहे म्हणून त्याचं बॉडी स्ट्रक्चर वेगळं आहे. सगळ्यांकडे मोबाईल्स आहेत, आपला मोबाईल इथं आहे, सगळ्यांकडे मोबाईल्स आहे. मग मोबाईलचं काय डिफरंट आहे? नंबर डिफरंट आहे ना. एक नंबर बदलला की दुसऱ्याला कॉल, एक नंबर दुसऱ्याला कॉल. तसं क्रोमोझोम एक नंबर बदलला की ते वेगळं ॲनिमल्स. थोडं भयानक आहे. मक्का, राईस, मग हे सायंटिस्टनी काय केलं, हे क्रोमोझोम बदलले, चेंज केले, म्हणून आपल्याला <clears throat> varieties भेटतात. गव्हामध्ये खूप साऱ्या व्हेरायटीज, मँगोमध्ये खूप साऱ्या व्हेरायटीज. तुम्ही मार्केटमध्ये जाऊन बघा ना, मँगोचे 50-60 व्हेरायटी भेटतात. काय काही मँगो एवढा दिसायला त्याच्यामध्ये तेवढ्याच आकाराचे सीड, काय काही मँगो एवढा दिसायला सीड एवढी छोटीशी. मग आपण चेंज केलं क्रोमोझोम. काय चेंज केलं आपण? क्रोमोझोम. त्याला म्हणतात बायोटेक्नॉलॉजी. त्याला काय म्हणतात? बायो. मग सगळ्यांचा क्रोमोझोम, लिव्हिंग थिंगचा नंबर डिफरंट डिफरंट आहे क्रोमोझोमचा. पण आपण ह्युमन बिंग्स आहे, मग आपला क्रोमोझोम किती? हॅप्लॉइड. मेल मध्ये कोणते गॅमेट्स असतात? स्पर्म. फिमेल मध्ये? समजलं इथपर्यंत आता? चला, मग मेल मध्ये कुठं तयार होतात? टेस्टिस. फिमेल मध्ये ओव्हरी. ओव्हरी टेस्टिसचं लोकेशन आपल्याला डायग्राम्स मध्ये नंतर बघायला भेटेल. क्लिअर झाला गॅमेट फॉर्मेशन? काय डाऊट? गॅमेट फॉर्मेशन कशापासून होतो? कशापासून होतो? Reproductive cell. Sperm in, egg in female. कशासाठी नेसेसरी आहे?
गुड. चला, लोकेशन झालं. Gametes are haploid. जर तुम्हाला प्रश्न आला what is mean by gamete formation, तर एवढे पॉईंट सांगता आले पाहिजे. सिम्पल समजलं आता? कालच्यापेक्षा आज क्लिअर झालं की नाही? म्हणजे आज गॅमेट फॉर्मेशन समजलं तरच फर्टिलायझेशन समजते. ज्याला चहापत्ती माहित नाही, साखर माहित नाही, अद्रक माहित नाही, चहा कसं बनवेल बिचारा? ते माहित पाहिजे ना. हे झालं आता रॉ मटेरियल. आता हे बघू फर्टिलायझेशन. हे काय? हे समजलं का? ह्याच्यामध्ये किती गॅमेट्स असतात? मेल गॅमेट आणि फर्टिलायझेशन म्हणजे सिम्पल, मेल आणि फिमेल गॅमेट एकत्र येणे म्हणजे फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन समजले तुम्ही ना? फर्टाईल होणे, उगवणे. आपण म्हणतो ना फर्टाईल सॉइल, म्हणजे क्षमता आहे सीड पासून प्लांट तयार करण्याची. समजलं? मग फर्टिलायझेशन म्हणजे फ्युजन. फ्युजन म्हणजे बघा आता, fertilization is the process in which the male gamete fuse with the female gametes to form the zygote called as fertilization. Simple आहे. Male gamete female gamete fuse म्हणजे एकत्र येणे आणि झायगोट तयार करणे म्हणजे फर्टिलायझेशन. समजलं आता? What is mean by fertilization?
Fertilization is the process in which the male gamete fuses with the
आणि त्याला उलट बी केलं तरी चालते, काय फरक पडत नाही. Female gamete fuse with the male gamete असं बी केलं चालते, काय फरक नसते बघ. आधी दूध टाका, चहापत्ती टाका, साखर टाका, काय बी करा, बॉईल करा फक्त, त्याला चहा बनवा. Black. Second concept fertilization clear झाला? मग काय झालं त्याला? झायगोटला हॅप्लॉइड म्हणू शकतो का मी? का बरं हॅप्लॉइड म्हणणार नाही? नंबर्स ऑफ क्रोमोसोम वाढले ना. बघा, मेलच्या 23, फिमेलच्या 23 एकत्र आले म्हणजे झायगोट झाला. मग झायगोट मध्ये किती क्रोमोसोम असतील? 46. मग हे काय झालं? डिप्लॉइड. काय झालंय? डिप्लॉइड. ते काय झालं? हॅप्लॉइड. क्वेश्चन मध्ये येते हा क्वेश्चन पोरांना समजतच नाही. हे झालं हॅप्लॉइड आणि हे झालं डिप्लॉइड. ही प्रोसेस आणि ही प्रोसेस फास्ट होते. ही झाली की ही घडते. मग फर्स्ट प्रोसेस कुठली घडेल? सेकंड कुठली? चला next. Zygote is the first cell of the new organism. New organism basically आपण हे मेल बद्दल बघत आहे, म्हणजे आपण ह्युमन बिंग्स बद्दल बघत आहे. मग झायगोट जो आहे ना, झायगोट हा पहिला सेल आहे नवीन ऑर्गॅनिझमचा. कुठला पण नवीन ऑर्गॅनिझम, नवीन बेबीज तयार होताना झायगोट जेव्हा तयार होतो, zygote is the first cell of the new organism. तो त्याचा पहिला सेल आहे. आज आपल्या बॉडीमध्ये बोन सेल आहेत, ब्लड सेल आहेत, खूप वेगवेगळे सेल्स आहेत. Numbers of cells in present in our body, but zygote is the first cell of the new organism.
समजलं? सायंटिफिकली झायगोट तयार झाला म्हणजे नवीन ऑर्गॅनिझम स्टार्ट झाला. समजलं इथपर्यंत? मग zygote cell is the first cell of the new organism. MCQs मध्ये आलं, लक्षात ठेवायचं. Who is the first cell of the new organism? Zygote. Zygote haploid or diploids? Diploids. Zygote कशापासून बनतो? गॅमेट पासून. कशापासून बनतो? Which types of gamete? Male gamete and female gamete. Only one gamete or two gametes? Mug single gamete asexual reproduction, double gamete sexual reproduction.